ShivSena पक्ष आणि चिन्हावरून ठाकरे गट आणि शिंदे गटामध्ये सुरू असलेला वाद आता निर्णायक वळणावर येऊन ठेपलाय. ShivSena पक्ष आणि चिन्हाबाबत सुनावणी आता ऑगस्टमध्ये होणार आहे. सुप्रीम कोर्टानं आज सुनावणी घेण्यास नकार दिलाय. बघूयात कोर्टात नेमकं काय घडलं.
शेवटची एक आशा आमची सर्वोच्च न्यायालयाच आहे, जिथे ह्या चोरीच्या प्रकरणाचा न्यायनिवाडा होईल.
जी मागणी पक्षाने केलेली आहे की हे चिन्ह गोठवायलाच पाहिजे, धनुष्यबाणावर त्यांचा काही अधिकार नाही.
एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केल्यानंतर खरी ShivSena कुणाची याच्यावरून चांगलाच वाद पेटला होता. मात्र कायदेशीर बाबी तपासून विधानसभा अध्यक्ष आणि निवडणूक आयोगानं धनुष्यबाण हे चिन्ह आणि ShivSena पक्ष हा एकनाथ शिंदेंचा असल्याचा निर्णय दिला. दरम्यान या निर्णयाविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेनं सुप्रीम कोर्टात धाव घेतली. ठाकरेंच्या शिवसेनेनं दाखल केलेल्या याचिकेवर दोन वर्षानंतर आज सुनावणी घेण्यात आली. हे प्रकरण पूर्णत्वास न्यायचं असं म्हणत सुप्रीम कोर्टानं ShivSena पक्ष चिन्हाबाबतची सुनावणी ऑगस्टमध्ये होणार असल्याचं स्पष्ट केलंय. हे प्रकरण पूर्णत्वास न्यायचंय असं कोर्टानं म्हटलं. कृपया दोन्ही बाजूंनी सांगावं की केव्हा युक्तिवादासाठी उपलब्ध राहू शकता असा प्रश्न कोर्टानं विचारला. पक्ष आणि चिन्हाबाबत आजच सुनावणी घ्या असं सिब्बल यांनी म्हटलं, तर ऑगस्टमधली तारीख देण्याचा प्रयत्न करू असं कोर्टानं म्हटलं. निवडणुका येत आहेत, आजच सुनावणी घ्या असं सिब्बल म्हणाले. पक्ष आणि चिन्हाचा निकाल ऑगस्टमध्ये लागत असेल तर ही समाधानाची बाब असल्याचं Uddhav Thackeray यांनी म्हटलं. तसंच सुप्रीम कोर्टावर आमचा विश्वास असल्याचं विधान देखील Uddhav Thackeray यांनी केलंय.
शेवटची एक आशा आमची सर्वोच्च न्यायालयाच आहे, जिथे ह्या चोरीच्या प्रकरणाचा न्यायनिवाडा होईल. कारण आज जे आमचं चिन्ह चोरले गेले, मी नेहमी सांगतो की कदाचित किंवा आहे निवडणूक आयोगाला निवडणुकीचं चिन्ह देण्याचा अधिकार आहे, मात्र पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार नाही. तो निवडणूक अधिकार निवडणुकी आयोगाचा अधिकार नक्कीच नाही आहे. कोणाचं नाव उचलून दुसऱ्याला द्यायचं हा निवडणूक आयोगाचा अधिकार नाहीच आहे, असूच शकत नाही आणि तो आम्ही मान्य करत नाही.
न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. त्यामुळे ऑगस्टमध्ये सुनावणी झाल्यास पक्ष आणि चिन्हाबाबतचा फैसला सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये येण्याची शक्यता आहे.
अर्ज दाखल करणं वगैरे आपण बंद करा. आपण हे जे प्रकरण जे दोन वर्षापासून प्रलंबित आहे त्याचा निकाल किंवा त्याची मुख्य सुनावणी आपण ऑगस्टमध्ये घेऊ. तर कपिल सिब्बलांचं म्हणणं होतं तुम्ही ऑगस्टची एक डेट द्या. जस्टिस सूर्यकांत म्हणले मी माझं रॉस्टर बघतो आणि ऑगस्टमध्ये तुमची ऑगस्टची तारीख तुम्हाला एक ते दोन दिवसात कळवण्यात येईल. ऑगस्टमध्ये ह्याची सुनावणी होईल, त्याच्यानंतर जजमेंट रिझर्व्ह होईल. जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली तर ShivSena पक्ष आणि चिन्हाचा निकाल सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये लागू शकतो.
पिटिशन जी आहे त्यासोबतच याची सुनावणी घेतली जाईल आणि त्यामुळे त्यांनी कोणतंही म्हणणं ऐकून न घेता ऑगस्टमध्ये सुनावणी ठेवली जाईल अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. या संदर्भात मुकुल रोहतगी सरांनी सांगितलं की निवडणुका महानगरपालिकांच्या इतक्या लवकर होणार नाही आहेत, त्यामुळे ऑगस्टमध्ये सुनावणी ठेवली तर चालेल. पहिल्या आठवड्यातली तारीख दिली पाहिजे असा आग्रह आम्ही केला, परंतु तो आग्रह मान्य न करता सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की जी उपलब्ध तारीख असेल ऑगस्टमधली पहिली तारीख ती आपल्याला देण्यात येईल.
धनुष्यबाणावर शिंदेच्या शिवसेनेचा कोणताही अधिकार नाही, त्यामुळे चिन्ह गोठवण्यात यावं असं मत संजय राऊतांनी व्यक्त केलंय. तसंच सुप्रीम कोर्टाकडून न्यायाची अपेक्षा असल्याचं विधान देखील राऊतांनी केलंय.
हे चिन्ह आणि पक्ष दिलं विधिमंडळ पक्षाच्या बहुमताच्या आधारावर, संसदीय पक्षाच्या, त्यातले बहुसंख्य लोक पराभूत झाले, मग तो आधार कुठे? त्याच्यामुळे नव्यानं सुनावणी होऊन जी मागणी पक्षाने केलेली आहे की हे चिन्ह गोठवायलाच पाहिजे, धनुष्यबाणावर त्यांचा काही अधिकार नाही. आम्ही न्याय आणि सत्य याचा विजय होईल याची अपेक्षा करतो.
शिवसेना पक्ष आणि चिन्ह आमचंच असल्याचा दावा दोन्ही शिवसेनेकडून केला जातो. निवडणूक आयोग, विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा निकाल शिंदेच्या बाजूने दिला. मात्र या निर्णयाविरोधात ठाकरे गटानं कोर्टाचा दरवाजा ठोठावला. त्यामुळे ऑगस्टमध्ये सुप्रीम कोर्ट कोणता निर्णय देणार, कोर्टाच्या निर्णयामुळे कुणाला दिलासा आणि कुणाला धक्का बसणार हे पाहणं महत्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.